अर्जंट सेल्फ मारायचा, पुण्याला निघून जायचं आणि पुण्यातच तुझा धंदा पाणी काय सांभाळायचा. तू परत इकडे दिसायचं नाही मला, नाही तर पुण्यातलं सगळं तुझं उद्यापासून बंद करून टाकीन मी. तू लवकर बंगल्यावर ये. चुकीचा वागलाय तू.
आता भाऊ तुम्ही म्हणताय की तू त्याला काय बोलला, त्यांना काय बोलला, मी त्यांना आहो जाओ
तुला बोललो काय? नीट ऐक परत, तूच बोलला, मी त्यांना काहीच बोललो नाही. किती वेळ लागेल तुला यायला इकडे?
हा
हॅलो,
हॅलो हॅलो, हा एक मिनिट.
बरे,
हा
आवाज येतोय का?
हा येतोय ना भाऊ.
किती वेळात येतो तू?
अहो पण मी काय बोललोय भाऊ, मला असं काय दमदाटी करताय मला?
तू ये, तुला काहीही मी करणार नाही. मी तुला आता सांगतो, मला फक्त चार शब्द बोलायचे म्हणून मी तुला व्यवस्थित म्हणतो, ये तू.
अहो
जर तू आज नाही आला तर उद्यापासून तुझी पुण्यातली मी सगळी दुकानदारी बंद करून टाकेन.
अहो पण मला दमदाटी करून.
आणि तू इकडं तिकडं कोणाला सांगशील ना, इकडं तिकडं कोणाला सांगशील, पुण्यातली तुझी सगळी दुकानदारी उद्यापासून बंद.
हा भाऊ तुम्ही पण आणि मी पण गरिबीतनच मोठं झालेलो आहे हो.
हा मग शाना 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 असेल तर ये ऑफिसला इकडे, बंगल्यावर ये पटकन.
हा अहो पण भाऊ मला दमदाटी करून, मी गरीबच माणूस आहे, तुम्हालाही माहिती गरिबीतनं आपण दोघं पण मोठे झालेलो आहे.
हा नाही, मी गरिबीत झालं, माझा बाप सावकार होता पहिल्यापासून. तू ये लवकर.
भाऊ तुम्ही असं बोलायचं म्हणल्यावर कसं हो?
नाही नाही, मग कशाला मस्ती, कशाला तुला एवढी? मी तुला काय म्हणलो, बंगल्यावर ये.
मी काय मस्त. हा
बोलतो का की तुमच्यामुळे मोठा झाला म्हणून सावंत साहेब तुमच्या जीवावर?
अहो मोठा मोठा झाला नाही, ऐकलंच नाही तुम्ही.
हा
ऐका ना, ते काय म्हणले माहितीये का?
हा
हा आता निलेश भाऊचे पोरं तुला उचलणार हे कर.
हा, त्यांचं काही सांगू नको साहेबांचं मला. साहेबांचा माझा काही संबंध नाही. मी तुला बोलावलंय, तू ह्याच्यावर ये बंगल्यावर.
अहो पण काय चुकलंय ते तरी सांगा ना मला.
तू तिथे ये ना बंगल्यावर, मी तुला बंगल्यावर सांगतो ना काय चुकलंय काय नाही. बंगल्यावर तर ये. फक्त मी तुला सांगेन, अर्जंट सेल्फ मारायचा, पुण्याला निघून जायचं आणि पुण्यातच तुझा धंदा पाणी काय सांभाळायचा. तू परत इकडे दिसायचं नाही मला, नाही तर पुण्यातलं सगळं तुझं उद्यापासून बंद करून टाकीन मी. तू लवकर बंगल्यावर ये.
अहो भाऊ काय तुम्ही असं बोलल्यावर कसं काय राहायचं जगायचं? मी आता समजा मी जर चुकीचं वागलो असतो ना तर 100% तुम्ही मला मारा हाना, त्याचा विषय नाहीये. मी आता इथं काय चुकलोय मला तुम्ही सांगा ना.
बरे,
हॅलो
हा, मी तुला बोललो चुकीचा वागलाय तू.
आता भाऊ तुम्ही म्हणताय की तू त्याला काय बोलला, त्यांना काय बोलला, मी त्यांना आहो जाओ
तुला बोललो का? ऐक परत, तूच बोलला, मी त्यांना काहीच बोललो नाही. मी तुला एवढंच म्हणलंय, दिनेश बंगल्यावर एक काम आहे.
हा हा.
काय बोललो तुला चुकीचं?
अहो पण भाऊ, आता एवढा मोठा विषय झालाय, तुमचा फोन आल्यानंतर माणूस काय घाबरणार नाही का?
नाही नाही, घाबरायचं कशाला? मग मोठ्या माणसाच्या नादी लागायचं नाही ना कोणाच्या.
अहो पण चुकीचं काहीच केलं नाही ना, मी शेतकऱ्याचीच बाजू मांडतोय भाऊ.
हा ना, मग नाही, तू नाही ना चुकीचं केलं तर मग बंगल्यावर ये.
हा.
साहेबाचा माझा काही संबंध नाही, काही विषय नाही. मी तुला आत्ता पण तेच सांगतो, मी तुला बोलावलंय, तू यायचं होतं, साहेबांचा विषय तू काढला सावंत साहेबांचा.
अहो पण आत्ता विषय इतक्या दिवसात तुमचा माझा फोन झाला का? की आजचा विषय झाल्यानंतरच तुम्ही मला कॉल केलाय ना भाऊ.
हा का? चाल ठेव, तुला सांगतो मी उद्यापासून पुण्यात कशी करतो तू.
भाऊ असं नसतंय भाऊ, आपण शेवटी नातेवाईक आहेत, लक्षात घ्या.
हा हा. सांगतो नातेवाईक, तुला सांगितलं, तुला ये म्हणलं तर तू लागला पुढची मारायला मला.
मी कशाला भाऊ तुम्हाला पुढची मारू राव?
हा, कशासाठी कशासाठी काय बोलला तू?
मी
सावंतसाहेबाला का मध्ये घेतलं याच्यात?
कशात?
मी बोललो होतो सावंत साहेबांचा काय विषय आहे का म्हणून?
अहो मी तुम्हाला काय म्हणलं भाऊ आता, ऐका ना, ऐका ना, मगाशी विषय एवढा झाला बरोबर आहे.
मी बोललो का रे? ऐक. हा,
मी त्यांना तिथं सुद्धा
काय झाला मागाशी तुला मला माहिती आहे का?
तुम्ही
तू मला सांगितलं का काय?
काय म्हणले तुम्ही काय म्हणले मला माहिती तू काय बोलला आणि काय नाही.
मी विचारलं तुला.
मी काहीच बोललो नाहीये भाऊ.
हा, तू बोलला स्वतःहून. मी तुला एवढंच म्हणलो होतं दिनेश बंगल्यावर एक काम आहे म्हणून.
शिव्या देऊन बोलताय भाऊ, काय मग आता काय मारून टाकणार आहेत का? मारून टाका. अहो मारून टाकणार आहेत तर.
काय उपडणार आहे? थांब, मी आलो तिथं, मी येतो तिथं, थांब आलो.